नमस्कार, आपला नगरसेवक या सदरामध्ये आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार अंजली जोगळेकर मॅडम. आपलं खूप खूप स्वागत माझ्या चॅनलमध्ये.
नमस्कार, मी सौ अंजली वैभव जोगळेकर, भारतीय जनता पक्ष या पक्षाची मी ही प्रभाग क्रमांक 5 अ ची उमेदवार आहे. नगरसेविका या पदासाठी मी उभी आहे, पण फक्त नगरसेविका या पदासाठी नसून मी आपल्या या सेवेसाठी उभी आहे.
मॅडम, विचार केला तर गेल्या 8-10 दिवस तुम्ही मतदार राजाच्या समोर जात आहात, तुम्ही वोट अपील त्यांना करत आहात, परंतु अशी कोणतं व्हिजन घेऊन की मतदारांसमोर तुम्ही जात आहात, व्हिजन काय आहे तुमचं?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्याचा आपला या पेणमधल्या प्रत्येक नागरिकाचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे पाणी. त्याच्यावर सगळ्यात पहिलं मी ते ते एक सगळ्यात मोठं विजन आहे. हे माझंच नाही, माझ्या फक्त प्रभागातल्या मतदारांचं नाही, तर येणाऱ्या आपल्या असणाऱ्या प्रत्येक प्रभागातल्या माणसाचं म्हणजे ही गरज आहे आता आपण पाहिलं तर. तर याचं कारण असं आहे की आपण जर विचार केलात तर 2011 मध्ये जी आपली लोकसंख्या होती, साधारण जनगणना आपली ज्या वेळेला झाली आणि आपली जी पेणची लोकसंख्या होती जी त्यावेळची होती ती खूप कमी प्रमाणात होती. सर, आत्ता जे चालू आहे ते 2025 चालू आहे. ह्या मधला जो आपला काळ आहे, जी काही वर्ष लोटली याच्यामध्ये आपली पेणची लोकसंख्या पण खूप जास्त प्रमाणात वाढली. म्हणजे पाणी जे आपल्याला अपुरं पडतंय, तर त्याचं कारण असं आहे की आपली जी नगरपालिका आहे ही क वर्गाची नगरपालिका आहे. तर विचार करता क वर्गाच्या नगरपालिकेचं उत्पन्न हे खूप कमी प्रमाणात आहे, ज्याच्यासाठी आपले आमदार साहेब प्रचंड मेहनत घेतात, प्रीतमताई खूप मेहनत घेतात. या सगळ्याच्या प्रयत्नांना यश आता येईल, आलेलंच आहे असं म्हणूयात आपण सगळे, कारण थोड्याच महिन्यांमध्ये म्हणजे या अवघ्या काळामध्ये आपल्याला ही मान्यता मिळत आहे. जसं आता आपली पाणी ही समस्या आहे सर, त्याचप्रमाणे आपल्याला सर्व पेणकरांची आणखीन एक समस्या आहे, ते म्हणजे रस्ते. तर रस्त्यांचं असं आहे की रस्त्यांचा निधी हा आपल्याकडे आलेला आहे. आपल्या आमदार साहेबांनी जो प्रयत्न केला, ह्या प्रयत्नातून त्यांना यश मिळालेलं आहे, आपल्याकडे तो निधी आलेला आहे. फक्त केवळ आणि केवळ आत्तापर्यंत जो पाऊस झाला, गेली आत्ता 15 दिवसांपर्यंत जो पाऊस होत होता त्याच्यामुळे हे आपल्या रस्त्यांचं जे खराब झालेले आहेत ते म्हणजे खराब झाले. तर जसं ही आचारसंहिता आपली संपेल, अचानक इलेक्शन लागले, आचारसंहिता डिक्लेअर झाली आणि नेमकं त्या कामांना स्थगिती द्यावी लागली आपल्याला. जसं आपले हे इलेक्शन होतील तर मी तुम्हाला सर्वांना सांगते की आपली रस्त्यांची कामं सगळी सुरळीत होतील. जशी पाण्याची ही जी समस्या आहे आपली, त्याचप्रमाणे रस्तेही आपले चांगले होतील. सर, आपल्याकडे आता आणखीन एक समस्या आहे. आता ही तिसरी समस्या आहे आपल्या सर्व पेणकरांची, गटार. तर हे जे गटार आहेत हे अरुंद आहेत, आपले जे गटार आहेत पेण शहराचे, तर त्यावरही आता आपली कामं चालू आहेत. ती जी कामं चालू आहेत सर, ही आत्ताही प्रोसेसमध्ये आहेत आणि हळूहळू मला असं वाटतंय की आपलं जे ऐतिहासिक हे जे पेण शहर आहे हे लवकरच गटारमुक्त होईल.
मॅडम, पेण शहर हा ऐतिहासिक शहर आहे, परंतु तुम्ही आता मला वाटते पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरी जात आहात, परंतु भविष्याचा विचार करता मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे रायगड जिल्ह्याचं पेण शहराकडे भविष्याच्या दृष्टीने तुम्ही कसं पाहता?
मी माझं पेण स्वच्छ पेण, सुंदर पेण तर पाहतेच, पण ह्याच्या व्यतिरिक्त मला एक माझं एक व्यक्तिगत मत मी इथे सांगते. आपलं हे जे पेण आहे हे ऐतिहासिक शहराची आपली ओळख तर आहेच, पण गणपतीचं माहेरघर म्हणून आपलं पेण ओळखलं जातं. आपले जे पेणचे गणपती आहेत ते फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर याच्या पलीकडेही आपले पेणचे गणपती जातात. आणि माझी अशी स्वतःची इच्छा आहे, एक आमचा जो पक्ष आहे, आम्ही आता ज्या पक्षामध्ये आम्ही सगळे मिळून काम करतो, ज्याची मी आता उमेदवार आहे, भारतीय जनता पक्ष, तर आम्हाला आत्ता अशी इच्छा आहे की आपण एक गणपतीचं सुंदर हब तिथे असणं गरजेचं आहे. माझं पेण स्मार्ट पेण, मी पेणला स्मार्ट सिटी म्हणून बघते, मी माझ्या पेणला गटारमुक्त बघते, मी माझ्या पेणला स्वच्छ आणि सुंदर रस्ते बघते, मी आपल्या इथलं निथळ पाणी बघते. हे आपलं विजन आहे.
मॅडम, गेले 8 दिवस आपण मतदार राजाला भेटताय, त्याच्या भेटीगाठी घेताय, आशीर्वाद घेताय, परंतु असं कोणती क्वालिटी तुमच्याकडे आहे की मतदारांनी तुम्हाला मतं द्यावी?
मी सर्वांना सांगू इच्छिते, गेली साधारण एक 1.5-2 वर्ष अगोदर मी आपल्या पेणमध्ये ज्या काही रिक्वेस्ट माझ्याकडे आल्या होत्या आपल्या प्रभागातून, त्यावेळेला हा प्रभाग नंबर होता 4, जो आत्ताचा 5 आहे आपला. तर ह्या 5 नंबर प्रभागातून अशी आम्हाला म्हणजे मला स्वतःला विनंती होती की मॅडम, आपल्या इथे डासांचं प्रमाण खूप आहे, आपल्या इथे काही मुलं त्या डासांमुळे आजारी पडतात, तर मग आपल्या इथे गटारचं काम व्हायला पाहिजे. गेली अनेक वर्ष RTOच्या भागामध्ये आपल्या प्रत्येक पावसाळ्यामध्ये जे पाणी साठायचं आणि लोकांच्या घरात घरात ते पाणी जात होतं, तर मी सांगते तुम्हाला सर, तो पाठपुरावा करायला मला गेली 6 ते 7 महिने लागले ते फंड्स आणण्याकरता, तो त्या GR ला मान्यता मिळण्याकरता. आणि साधारण 12.25 कोटी फंड्स मी आणले पेणमध्ये, माझ्याकडे कोणतंही पद नसताना. आणि सर, साने पापडवाले जे आपले आहेत त्यांच्या इथे जे गटार झालेत आत्ता, ते गटार आपण केलेले आहेत. 12.25 कोटीमध्ये परांजपे हॉस्पिटलचं जी मागची जागा, खुली जागा आहे, ते विकसित करण्यासाठी आपण ते फंड्स घेतलेले आहेत. RTO समोरील गटारचं काम आपण केलेलं आहे. बोरगाव रस्त्याला नाल्याचं जे बांधकाम आहे, जे मुख्य नाल्याचं बांधकाम आहे, त्याच्यामध्ये त्याचे फंड्स आलेले आहेत. सरकारने 12.25 कोटींपैकी आपल्याला 35% फंड्स दिलेले आहेत आणि आत्ता ह्या मुमेंटला आपलं आजच्या दिवसापर्यंत झालेलं जे काम आहे हे 40% काम झालेलं आहे. सर, आता हा भाग झाला विकास कामांचा. विकास कामांची जोड तर असणारच आहे, पण फक्त नगरसेविका या पदासाठी नसून मी पेणला माझ्या प्रत्येक प्रभागातल्या नागरिकाला एक मी स्वतः समजते. आपल्या ज्या अडचणी आहेत, लोकांच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या अडचणी आहेत, शैक्षणिक असतील, सांस्कृतिक असतील किंवा दैनंदिन जीवनातल्या कोणत्याही अडचणी असतील, कचरा असेल, पाणी असेल, या सर्व सुविधांसाठी मी त्यांच्यासाठी उपलब्ध आहे.
मॅडम, आत्ताच तुम्ही म्हणणार की मी सतत इथं उपलब्ध होईल, पण काही प्रमाणात असं मी ज्यावेळी तुमच्या प्रभागात फिरलो काही कारणास्तव, तेव्हा असं ऐकायला आलं की तुम्ही नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा पेण पुन्हा पेण असं होणार आहे. असं होणार आहे का, की फक्त ही अफवा आहे?
सर, पुणे हे माझं माहेर आहे. जसं पेण आपल्या गणपतीचं माहेरघर आहे, तसं मी मूळ माझं, मी आफ्टर मॅरेज म्हणजे माझ्या लग्नानंतर मी पेणला आलेली आहे. गेली 11 वर्ष मी पेणमध्येच आहे. पण कसं असतं सर, काही आता आपले जे विरोधक आहेत ते तर टीका करणारच. मला कोण काय टीका करतं याच्यापेक्षा मला काय करायचंय, मी काय विजन घेऊन लोकांसाठी उतरली आहे, कशासाठी मला नगरसेविका व्हायचंय, मी त्याच्यावर जास्त फोकस करते. आणि माझ्या पेणकरांना मी शब्द देते, मी आता जे करतीये हे माझ्या स्वतःसाठी नसून हे आपल्यासाठी करतीये. जर मी नगरसेविका नसताना 12.25 कोटी फंड्स आणू शकते, तर आता जे आपलं भारतीय जनता पक्ष आहे, जे सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त फंड्स आणून आपल्या शहराकडे विकासाच्या दृष्टिकोनाने बघतीये. तर सर, ही केवळ आणि केवळ अफवा आहे. कोणतीही स्त्री लग्न झाल्यानंतर 12 महिने 24 तास आपल्या माहेरी राहू शकत नाही. काही कारणं असतात, आपण जातो येतो, कधीतरी भेट देतो, काही अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर लोक त्याला अशा पद्धतीने जर वापरत असतील तर सर तो त्यांचा दृष्टिकोन आहे.
ओके मॅडम, एक मुद्दा आणखी राहिला, तो म्हणजे की आपण कालपर्यंत शिवसेनेमध्ये काम करत होतात, अचानक तुम्ही भारतीय जनता पक्षाचा कमळ घेतला, तर ह्याविषयी काय सांगणार तुम्ही?
सर, आत्ताचं जे सरकार आहे हे युतीचं सरकार आहे. याच्यामध्ये आपले भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, तसंच त्याचप्रमाणे शिवसेनाही हा आपला पक्ष आहे. हे जे युतीचं सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून मी हे कमळ हातात घेतलेलं आहे फुलवण्याकरता. तर मी तुम्हाला ही माझ्या सर्व पेणकरांना एक गोष्ट सांगू इच्छिते. हो, मी अगोदर शिवसेना या पक्षामध्ये होते. आत्ताही आपले आपण जरी पक्ष कुठला सोडलेला असेल तरी नाती अशी असतात की नाती कधी कोणी तोडू शकत नाही. पण सर, मी हातामध्ये कमळ घेतलेला आहे, तर सर भविष्यात मी भारतीय जनता पक्षाची नगरसेविका असणार आहे.
शेवटाकडे जात असताना तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून मतदार राजाला कोणतं आव्हान करणार?
आपल्या या प्रभागाला आमच्या तिघांची ही जोड आहे सर. मी आहे, आपल्या प्रीतमताई आहेत, तसेच आपले जे आता बिनविरोध जे दादा दीपक दादा जे निवडून आलेले आहेत, तर आमच्या तिघांचीही या प्रभागाला साथ आहे. आणि निश्चितच आपण आपल्या प्रत्येक मतदारासाठी त्याला येणाऱ्या समस्येसाठी मी प्रामाणिकपणे काम करेल. आणि मी एकच सर्वांना विनंती करेल, तुमचं एक एक मत आम्हाला बहुमूल्य आहे. तुमच्या या म्हणजे जे तुमचं मत आहे ते योग्य ठिकाणी पडू देत आणि हे आपल्यासमोर असणारं कमळ छान फुलू देत आणि मला तुमची सेवा करण्यासाठी एक संधी मिळू देत, मी अशी सर्वांना नम्र विनंती करेल.
मॅडम, आलात तुम्ही, मनमोकळ्या माझ्याशी गप्पा केल्यात. तुमच्या पुढच्या प्रवासासाठी माझ्या चॅनलकडनं आणि माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.